नमस्कार मित्रांनो, सर्वांना एक आनंदाची बातमी आहे की सोयाबीन आणि कापूस अनुदानाच्या याद्या जाहीर झालेल्या आहेत. प्रत्येक गावानुसार या याद्या जाहीर जाहीर झालेल्या आहेत. त्यामुळे मित्रांनो, एक काम करायचं आहे, लवकरात लवकर तुमचं यादीमध्ये नाव बघून घ्या आणि जर का तुमचं या यादीत नाव आल आलं नसेल तर तुम्हाला अनुदान मिळणार नाही. अनुदान फक्त या दोनच दिवसामध्ये परवाला अनुदान तुमच्या खात्यावर पड पडणार आहे, असे कृषी विभागाचे आदेश आहेत. फक्त या यादीमध्ये नाव बघत असताना कृषी विभागाने एक आदेश दिले आहेत की हे बघा, ज्यांच्यासमोर या ठिकाणी अशा प्रकारचे जे डब्बे रिकामे दिसत आहेत, कोणतीच माहिती दिसत नाही, याचं जे आधार संलग्न प्रॉब्लेम असेल किंवा एका एकाच नावाच्या दोन व्यक्ती असतील किंवा त्याचं जे मोबाईल नंबर आहे ते आधारला लिंक नसेल, अशा प्रकारचे प्रॉब्लेम असल्यामुळे कृषी सहाय्यक आहेत त्या कृषी सहाय्यकांनी अशा प्रकारे त्यांची नोंदणी केलेली नाही आणि ही नोंदणी जर नाही केली तर तुम्हाला या दोन दिवसात अनुदान कोणत्याही प्रकारचं मिळणार नाही. यासाठी तुम्हाला काय करायचं आहे आणि त्यासाठी तुम्हाला कुठे तक्रार करायची आहे आणि ही यादी कशा प्रकारे तुम्ही डाउनलोड करायची आहे हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मित्रांनो, आज आपण जाऊया सगळ्यात पहिले गुगलमध्ये. मित्रांनो, तुमच्या गावाची यादी तुम्हाला डाउनलोड करण्यासाठी तुम्हाला जायचं आहे गुगलमध्ये. मित्रांनो, हे लक्षात घ्या, महाराष्ट्र शासनाने आपल्याला पाठीमागे एक वेबसाईट दिली होती एस सी ए ॲग्री म्हणून. या ठिकाणी त्याच वेबसाईटवर तुम्हाला जायचं आहे. गुगलवर टाईप करायचं आहे S C A G R I, S C agri D B T Maha. या वेबसाईटवर गेल्यानंतर मित्रांनो, ही पहिलीच वेबसाईट आहे, या वेबसाईटवर तुम्ही टॅप करायचं आहे. मित्रांनो, हे बघा, इथे टॅप केल्यानंतर पहिले ही वेबसाईट चालत नव्हती, या ठिकाणी काहीच वेबसाईटवर अपडेटेड डाटा नव्हता, परंतु आता अपडेट डाटा झालेला आहे. या ठिकाणी बघा, लोग लॉग इन आहे, डिस्प्ले स्टेटस, या ठिकाणी तुमचं स्वतःचं स्टेटस बघू शकता. या ठिकाणी लॉग इन करायचं नाही, फक्त या ठिकाणी डिस्बर्समेंट स्टेटस या ठिकाणी तुमचं स्वतःचं बघू शकता. या ठिकाणी फार्मर सर्च करू शकता. या ठिकाणी तुमच्या गावाची यादी डाउनलोड करण्यासाठी या ठिकाणी फार्मर सर्चवर जायचं आहे. कृषी सहाय्यकाने या ठिकाणी तुमची यादी टाकलेली आहे आणि जे काही ब्लँक स्टेटस दिसत आहे त्याचा त्याच्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे मी तुम्हाला या व्हिडिओच्या शेवटला सांगणार आहे. मित्रांनो, ही यादी कशी डाउनलोड करायची तर या ठिकाणी बघा, इथे तुम्हाला सर्च बारवर क्लिक करायचं आहे. या ठिकाणी तुमचा कोणाचाही एक आधार नंबर टाकून घ्या ज्याच्याशी की नंबर लिंक असेल. मित्रांनो, या ठिकाणी गेट ओ टी पीवर क्लिक करायचं आहे. मित्रांनो, या ठिकाणी आलेला ओ टी पी व्यवस्थित पद्धतीने जशाच तसा भरून घ्यायचा आहे.
मित्रांनो, व्हेरीफाय ओ टी पी करून घ्यायचा आहे. मित्रांनो, आपला या ठिकाणी ओ टी पी व्हेरीफाय झालेला आहे. मित्रांनो, त्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचा फॉर्म येईल. यामध्ये बघा डिव्हिजन, यामध्ये डिव्हिजन म्हणजे तुमचा विभाग कोणता येतो. मी घेतो संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर. या ठिकाणी तुमचा जोही विभाग असेल महाराष्ट्राचा, महाराष्ट्रामधला सहा विभाग आहेत त्यापैकी एक विभाग घेऊ शकता. या ठिकाणी तुमचा जिल्हा निवडायचा आहे. मी या ठिकाणी जिल्हा निवडून घेतो. या ठिकाणी तुमचा तालुका कोणताही असेल तो तालुका या ठिकाणी तुम्ही निवडून घ्या. या ठिकाणी बघा व्हिलेज, तुमच्या गावाचं नाव आहे ते गावाचं नाव या ठिकाणी तुम्ही सिलेक्ट करून घ्यायचं आहे. मी माझ्या गावाचं नाव या ठिकाणी सिलेक्ट करून घेतो. या ठिकाणी बघा अशा प्रकारे आपण पूर्ण माहिती भरलेली आहे आणि या ठिकाणी आता आपण सर्चवर क्लिक करायचं आहे. मित्रांनो बघा अशा प्रकारे तुमच्या गावची जी यादी आहे ती यादी अशा प्रकारे या ठिकाणी तुम्हाला दिसायला लागेल. या ठिकाणी तुमचं किती क्षेत्र होतं, सर्वे नंबर काय आहे, सिरियल नंबर काय आहे, खाता नंबर किती आणि सोया सोयाबीन लावला आहे का कापूस लावला आहे आणि किती तुमचा एरिया आहे, या सर्वांची माहिती तुम्हाला या ठिकाणी दिसेल. या ठिकाणी बघा तुम्ही या ठिकाणी बघा भरपूर पेजेस आहेत तुमच्या गावचे, पण भरपूर पेजेस असतील, हे पेजेस तुम्ही बघायचे आहेत. आणि या ठिकाणी बघा ज्या ठिकाणी ब्लँक दिसत आहे त्या ठिकाणी तुम्ही कृषी सहाय्यकांना भेटायचं आहे की अशा प्रकारे आमचं लॉग इन स्टेटस दिसत दिसत नाही आहे. मित्रांनो, तुम्हाला जर समजा हे जर अवघड जात असेल, जर तुम्हाला वाटत असेल की आपल्याला हे काही चालणार नाही, परंतु तुम्ही काय करा, डिस जे काही स्वतःचं स्टेटस आहे त्यासाठी तुम्हाला या ठिकाणी बघा आपण पहिल्या पद्धतीनं जायचं आहे. या ठिकाणी बघा वेबसाईटवर आल्यानंतर या ठिकाणी डिस्बर्समेंट स्टेटस यावर तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर या ठिकाणी बघा तुमचा स्वतःचा आधार क्रमांक टाकायचा आहे. या ठिकाणी बघा अशा प्रकारे आपण आधार क्रमांक टाकलेला आहे आणि कॅप्चा जो आहे जशास तसा भरून घ्यायचा आहे. या ठिकाणी गेट ओ टी पीवर क्लिक करायचं आहे. या ठिकाणी तुमच्या आधार संलग्न जो मोबाईल असेल त्या मोबाईलवर एक ओ टी पी येईल. मित्रांनो, हा आलेला ओ टी पी आपण या ठिकाणी भरून घ्यायचा आहे. मित्रांनो, या ठिकाणावर गेट डाटावर क्लिक करून घ्यायचा आहे. या ठिकाणी बघा मेसेज व्हेरीफाय झालेला आहे, Aadhaar data is not submitted by agriculture officer. मित्रांनो बघा या ठिकाणी आपला जो डाटा आहे तो ॲग्रिकल्चर ऑफिसरने सबमिट केला नाही, याचा अर्थ आपलं त्या ब्लँक डब्यामध्ये आपलं नाव आलेलं आहे. यासाठी तुम्हाला काय करायचं तर कृषी विभागाने एक विशिष्ट आदेश दिलेला आहे, ते आदेश काय आपण बघूया. त्या आदेशाचं पालन केल्यानंतर आपल्याला नक्कीच म्हणजे परवाला म्हणजे या दोन तीन दिवसामध्ये आपल्याला खात्यावर पैसे पडायला चालू होतील. या ठिकाणी बघा त्यांनी काय सूचना दिलेल्या आहेत. सदरील यादी सोयाबीन व कापूस अर्थसहाय्य प्रति हेक्टर पाच हजार अनुदान आहे. ज्या ज्या शेतकऱ्यांच्या नावापुढे रिकामी जागा आहे त्यांनी तुम्ही ज्यांच्याकडे अर्ज जमा केले असतील त्यांच्याकडे जाऊन आधार कार्डचा फोटो द्यावा, म्हणजे जेणेकरून त्यांना सगळ्या प्रकारे व्यवस्थित दिसेल. बघा आता विशेष सूचना, गावात सारख्या नावाची खूप शेतकरी आहेत, त्यांनी आपल्या नावापुढे सर्वे नंबर, आधार नंबर, पोर्टलवर चार अंकीच नंबर दिसतो तो चेक करावा. चुकीचा असेल तर मला तसे लवकरात लवकर कळवावे. परवापासून पैसे पडायला सुरुवात होणार आहे. मित्रांनो, अशा प्रकारे बघा सोयाबीन व कापूस अनुदान हे आहे परवापासून पडायला चालू होणार आहे. परंतु त्या अगोदर तुम्हाला मी काय ज्या गोष्टी सांगितलेल्या आहेत ती कार्यवाही करणं सगळ्यात महत्त्वाचं आहे, तरच आणि तरच तुम्हाला या ठिकाणी अनुदान पडू शकतं. मित्रांनो, ही आजचे अशा प्रकारची गुड न्यूज होती. आणि जर का तुमचं चुकीच्या म्हणजे चुकीचे काय डॉक्युमेंट्स अपलोड झाले असतील तर तुम्ही यामध्ये दुरुस्ती करून या ठिकाणी अनुदान पाडून घेऊ शकतात. हा जर व्हिडिओ तुम्हाला उपयोग वाटला तर माझ्या व्हिडिओला तुम्ही लाईक नक्कीच करा आणि जर तुम्ही चॅनलवर प्लीज नवे असाल तर सबस्क्राईब नक्कीच करा, कारण मी तुम्हाला अशा प्रकारचे व्हिडिओ नेहमी नवे नवे आणत असतो. आजच्या व्हिडिओसाठी एवढंच. धन्यवाद.